Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जिजामाता high school and junior college, Jejuri, तालुका पुरंदर या विद्यालयाला आर.व्ही. बेलोसे एज्युकेशन फाउंडेशन, दापोली, जिल्हा रत्नागिरीचे अध्यक्ष माजी आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे सचिव डॉक्टर दशरथ भोसले, संचालिका सुनीता बेलोसे, विश्वस्त मीना कुमार रेड्डीज, विद्या इंग्लिश मीडियम स्कूल दापोलीच्या प्राचार्य भक्ती महाडिक, सुरभी बेलोसे यांनी विद्यालयाला भेट देऊन विविध उपक्रमांची माहिती घेतली आहे. आलेल्या मान्यवरांचं स्वागत श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संस्थेचे सहसचिव दत्तात्रय गवळी, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, संस्थेचे व्यवस्थापक कानिफनाथ अमराळे, तंत्रज्ञ प्रतापराव गरुड, धनंजय निरगुडे, मोहन निगडे यांनी केले. प्रथमतः संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी चंदूकाका जगताप यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आर.व्ही. बेलोसे एज्युकेशन फाउंडेशनचे सचिव डॉक्टर दशरथ भोसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनपर मनोगतात ते म्हणाले की, जिजामाता विद्यालय राबवत असलेले विविध उपक्रम पाहून मन प्रसन्न झाले. विद्यालयामध्ये असणारी आधुनिक शिक्षण पद्धती, ई लर्निंग सुविधा, स्मार्ट क्लासेस, बोलक्या भिंती पाहून मन प्रसन्न झाले. तसेच जिजामाता विद्यालय कार्यालय, प्रयोगशाळा, संगणक रूम, विविध अभ्यासक्रमानं असलेले डिजिटल वर्गखोल्या, त्याचप्रमाणे विविध विभागांचे अद्ययावत रेकॉर्ड माहिती घेतली. कार्यक्रमाचे नियोजन पर्यवेक्षिका लीना पायगुडे, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, सोमनाथ उबाळे यांनी केले. सूत्रसंचालन वर्षा देसाई आणि सागर चव्हाण यांनी केले. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.